कोकणामध्ये कुठलंही सण समारंभ असो किंवा धार्मिक कार्य, नैवेद्यासाठी ही डाळिंब्यांची उसळ तर हमखास केली जाते. आज आपण अजिबात कांदा लसूण न घालता नैवेद्यासाठी सौम्य, सात्विक तरीही बोटं चाटून पुसून खाल अशी ही डाळिंब्यांची उसळ बनवण्याची पारंपरिक तसेच साधी, सोपी आणि अचूक पद्धत पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी हे कडवे वाल घेतलेले आहेत. कोकणामध्ये हे कडवे वाल खूप जास्त प्रसिद्ध आहेत आणि हे साधारण असे गडद पिवळ्या रंगाचे किंवा चॉकलेटी रंगाचे दिसतात, त्याला कडवे वाल म्हणतात आणि पिवळसर आणि अगदी थोडे टपोरे असतात त्याला पावटे असं म्हणतात. आता हे मी साधारण चार ते पाच मूठ इतकं घेणार आहे. आपल्याला घरामध्ये किती व्यक्तींसाठी ही उसळ बनवायची आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे हे वाल असे घेऊ शकता. मी साधारण एका व्यक्तीसाठी एक मूठ असा अंदाज घेत असते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक केलं तरीही चालेल. आता यामध्ये काय करायचंय तर भरपूर पाणी घालायचं आणि अगदी चोळून चोळून हे वाल स्वच्छ धुवायचे, कारण कोकणामध्ये बऱ्याचदा या वालांना वर्षभर टिकण्यासाठी लाल माती लावली जाते किंवा काही कीटकनाशक, जंतुनाशक सुद्धा लावून ठेवतात. काही जण तर राख सुद्धा लावून ठेवतात. त्यामुळे हे वाल अगदी वर्षभर टिकतात. म्हणून आपल्याला ते तीन ते चार पाण्यामध्ये चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये पुरेसं पाणी घालायचं. तर आता पुरेसं पाणी म्हणजे किती घालायचं, तर दुपटीपेक्षा जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचंय, कारण हे वाल खूप जास्त फुलतात. आता बघा, मी भरपूर असं यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून साधारण सात ते आठ तास भिजायला ठेवायचे. सात आठ तासानंतर बघा अगदी पातेल्याच्या तळाशी हे होते, पण आता अगदी पातेलं भरलेलं आहे आणि फुलल्यानंतर बघा असे चांगले फुगून टपोरा दाणा हा असा आपला तयार झालेला आहे. हे वाल आता काय करायचे, पुन्हा एकदा चांगले चोळून धुवायचे असतात, म्हणजे याला ना कुबट वास येत नाही किंवा हे जेव्हा आपण मोड आणायला ठेवतो तेव्हा ते चिकट होत नाहीत. हे एकदा मी स्वच्छ दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेतले. त्यानंतर ह्या चाळणीमध्ये असे निथळायला ठेवले, म्हणजे यामधलं सगळं पाणी निघून गेलं. आणि आता काय करायचं, एखादं ओलसर कापड घ्यायचं, सुती कापड शक्यतोवर घ्यायचं आणि त्यामध्ये हे आपल्याला वाल असे बांधून ठेवायचे आहेत. हे असे छान बांधले ना की अगदी बारा ते चौदा तासामध्ये याला छान असं मोड येतात. या चाळणीमध्ये ठेवायचं म्हणजे मस्त वालाला मोड येतात आणि सगळ्या बाजूने हवा खेळती राहते. आता हे असं झाकण ठेवून आपण बारा ते चौदा तास तरी साधारण ठेवायचं. कापडावरती अधूनमधून पाणी घालून ठेवायचं, म्हणजे कापड ओलसर राहतं आणि छान असे मस्त मोड येतात. बघा काय सुंदर अगदी लांब सडक असे मोड आलेत आणि अजिबात हे वाल चिवट चिकट अजिबात झाले नाहीत किंवा याला कुबट वास सुद्धा येत नाहीये.
आता काय करायचं तर हे वाल सोडणं थोडंसं किचकट काम असतं, त्याकरता मी इथे गरम पाणी घेतले. गरम म्हणजे माझ्या बोटाला सोसवतंय इतकं हे गरम आहे, फार अगदी गरम नाहीये किंवा कोमट सुद्धा नाहीये. हे पाणी गरम घालायचं आणि पुन्हा आपल्याला एक अर्धा ते पाऊण तास हे असंच झाकून ठेवायचंय की जेणेकरून ही सगळी सालं सैल होतात आणि मग आपल्याला बिरडं सोलणं अगदी सोयीचं होतं. म्हणजे भराभर आपण दोन्ही हाताने सुद्धा बिरडं सोलू शकतो, इतकं छान हे वरची सालं अगदी सैल होतात. बघा सहज हे साल निघून येतंय, इतकं मस्त हे सगळी सालं सैल झालेली आहेत. भराभर भराभर हे अशी या पद्धतीने आपण सोलू शकतो. फार वेळ लागत नाही, अगदी पंधरा वीस मिनिटात किंवा अर्धा तासात सुद्धा हे वाल अगदी व्यवस्थित सोलून होतात. या पद्धतीने ताटात घेतलं आणि एक दोन जणी जर असतील ना तर मात्र काही वेळ लागतच नाही. हे वालाचं बिरडं चवीला इतकं छान होतं ना की काय सांगू, त्यामुळे हे वाल सोलणं अजिबात किचकट वाटत नाही. आता हे सगळेच मी वालाचं असं बिरडं तयार करून घेतलेलं आहे. ह्या डाळिंब्या कोणी म्हणतं, हे डाळिंब्या अशा पाण्यात ठेवायच्या म्हणजे त्या काळपट होत नाही आणि एखादा जर असा काळपट वगैरे असेल तर तो काढून टाकायचा. आता हे आपण असंच थोडा वेळ बाजूला ठेवूयात आणि त्याकरता एक वाटण तयार करू. वाटण तयार करण्यासाठी बघा मी इथे एक छोटा खोबऱ्याचा तुकडा गॅसवर असा चांगला भाजून घेतलेला आहे. जर तुम्ही कांदा घालणार असाल किंवा खात असाल तर मात्र कांदा सुद्धा असाच गॅसवर भाजून घ्यायचा. एक छोट्या आकाराचा टोमॅटो, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीरची देठं, एक हिरवी मिरची आणि कढीपत्त्याचं काही पानं घालायची. आता हे सगळं साहित्य ना आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. जर तुम्ही कांदा लसूण घालत असाल किंवा खात असाल तर मात्र एक चार पाच पाकळ्या लसणाच्या, अर्धा इंच आलं आणि एक मध्यम ते लहान आकाराचा कांदा तो सुद्धा भाजून घ्यायचा आहे. आता आपण आज कांदा लसूण विरहित सात्विक नैवेद्यासाठी ही dalimbyanchi usal तयार करतोय, त्याकरता मी इथे कांदा लसूण वापरलं नाहीये, पण बाकीचे सगळे इतर जिन्नस हे घातल्यामुळे इतकी छान चव येते ना की खूप मस्त हे वाटण आपलं तयार होतं आणि चव मात्र अतिशय छान येते. आता यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे मी चमचाभर पाणी घातलं, कारण टोमॅटो आहे त्यामुळे जास्त पाण्याची गरज नाही. आणि हे चांगलं बारीक असं गंधासारखं वाटून घेतलं. आज मी ही dalimbyanchi usal कुकरमध्ये तयार करणार आहे. अगदी चार ते पाच मिनिटांमध्येच बनवून तयार होते, म्हणून मी कुकरचा वापर करणार आहे. त्यामध्ये साधारण दोन ते तीन टेबलस्पून तेल घातलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, तसेच पाव चमचा हिंग घालायचं. कडवे वाल पचायला थोडेसे जड असतात त्यामुळे हिंगाचं प्रमाण थोडं जास्त घातलं. अर्धा चमचा हळद, त्यानंतर सात आठ पानं कढीपत्त्याची घातलेली आहेत आणि जे आपण तयार करून घेतलेलं वाटण आहे ते घालायचं आहे. गॅस लहान ते मध्यम ठेवायचा आणि हे वाटण चांगलं असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण खोबरं तर भाजून घेतलेलं आहे, पण टोमॅटोचा कच्चा वास किंवा कच्चेपणा निघून जाईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आणि मस्त असं तेल सुटलं की मग आपल्याला बाकी इतर मसाले यामध्ये घालायचे आहेत. बघा, कडेने असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये काय करूयात आपण, घरगुती हा मी कोकणी मसाला यामध्ये घालत आहे किंवा याला मालवणी मसाला सुद्धा तुम्ही म्हणू शकता. थोडंसं रंगासाठी काश्मीरी मिरचीचं लाल तिखट, एक चमचा धनेपूड घातलेली आहे. तसेच हा ब्राह्मणी पद्धतीचा गोडा मसाला मी इथे घातलेला आहे. आता आपल्याला हे चांगलं असं मसाले सुद्धा परतून घ्यायचे. मसाले जळायला नको त्याकरता थोडंसं चमचाभर इथे पाणी घातलं म्हणजे मसाले करपत नाहीत आणि हे चांगले असे शिजू द्यायचे आहेत. या वाटणामध्ये असे परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला या ज्या डाळिंब्या आपण सोलून घेतलेल्या आहेत त्या पाण्यातून निथळून काढून यामध्ये घालायच्या आहेत. पाणी घालायचं नाहीये सुरुवातीला, फक्त आपल्याला डाळिंब्याच घालायच्या आहेत. आता या वाटणासोबत या डाळिंब्या सुद्धा मस्त अशा परतून घ्यायच्या. कुठल्याही भाजीमध्ये सुरुवातीलाच पाणी घालण्याची कधीही घाई करायची नाही. वाटणासोबत भाजी अशी चांगली परतून घेतली ना की चवीला सुद्धा छान लागते. आता यामध्ये दोन कोकमं घालणार आहोत किंवा आमसुलं म्हणू शकता तुम्ही याला. आपण टोमॅटो घातला त्यामुळे दोनच बास. अर्ध्या लिंबा एवढा साधारण गूळ घातलेला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी किंवा अधिक करू शकता. आज मी कुकरमध्ये ही भाजी बनवतेय म्हणून मी गूळ अगोदरच घातला आहे, पण जर तुम्ही कढईत बनवणार असाल तर आमसूल घातलं तर चालेल, पण गूळ कधीही अगोदर घालायचा नाही, नाहीतर डाळिंब्या लवकर शिजत नाहीत. पण कुकरमध्ये आधीच घातला तरीही चालतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी यामध्ये घातलं आणि साधारण आणखीन अर्धा ग्लास मी इथे पाणी वाढवलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किती दाटसर किंवा पातळसर तुम्हाला उसळ हवी आहे त्या अंदाजाने पाण्याचं प्रमाण कमी अधिक केलं तरीही चालेल. बघा, अगदी मस्त दाटसर असा आपला रस्सा तयार झाला आहे. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे ते म्हणजे चवीपुरतं मीठ. मी इथे साधारण एक ते सव्वा चमचा इतकं मीठ घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता यावरती थोडंसं ओलं खोबरं. कुठलीही कोकणी रेसिपी म्हणलं की ओलं खोबरं हे आलंच आणि ओल्या खोबऱ्याचा स्वाद या डाळिंब्यांमध्ये अप्रतिम लागतो. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं. जर तुम्हाला कोरडीच जर उसळ करायची असेल ना तर मात्र वाटण वाटण्याची सुद्धा गरज नाही. नुसती जरी केली ना तरी ही खूपच छान होते. फक्त ओलं खोबरं भरपूर, कोथिंबीर, कढीपत्ता असं असेल ना की अगदी बास. आता झाकण लावून मध्यम आचेवर फक्त एक शिटी करून घ्यायची आहे.
एक शिटी करून मग कुकरची वाफ निवल्यानंतर मी आता झाकण उघडून पाहतेय. बघा काय सुंदर रंग आलेला आहे आणि अगदी मस्त एका शिट्टीमध्येच छान अशी ही डाळिंब्यांची उसळ शिजते. फार अगदी त्याचा गाळ झाला ना तरी सुद्धा ती खायला छान लागत नाही, त्यामुळे एक किंवा अगदी दोन शिट्ट्यांमध्येच ही डाळिंब्यांची उसळ तयार झाली आहे. अवघ्या चार ते पाच मिनिटांमध्ये कुकरच्या शिट्ट्या होतात आणि ही डाळिंब्यांची उसळ झटकेपट बनवून तयार होते. तुम्ही सुद्धा नैवेद्यासाठी या पद्धतीची ही सौम्य तरीही सात्विक आणि चविष्ट डाळिंब्यांची उसळ नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.